नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो डिझायनर पीस बऱ्याच मैत्रिणींच्या साडींवर सध्या ट्रेंडमध्ये आहे असा ब्लाऊज पीस येतो आणि बऱ्याच जणींना असा ब्लाऊज पीस मग स्वतःचा स्वतः शिवताना कटिंग स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येतो. त्यासाठी कसं कटिंग स्टिचिंग करायचं ते तुम्हाला या ठिकाणी सविस्तर दाखवणार आहे. त्यासाठी आपण जे रेग्युलर ब्लाऊज अस्तर कटिंग करतो ते या ठिकाणी आपल्याला अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा इथे जे स्लीव्ज आहेत दोन साईडला दोन स्लीव्ज आलेले असतात, तर स्लीव्हचा जो खालची बॉर्डर आहे म्हणजे ती खालची लाईन ती एकमेकांवरती व्यवस्थित आली का तेही चेक करायचं आणि दोन्हीचं सेंटर एकमेकांवरती आलेलं आहे का तेही पाहणं फार गरजेचं आहे. तर बघा इथेही आपली जी कटिंगची बाही असते तर ती ठेवतानाही सेंटरवरती ठेवायची आहे. बघा हे सेंटर खालचं वरचं एकदा चेक करून घ्यायचं दोन्ही स्लीव्हचं. त्यानंतर अस्तरचं सेंटरही सेंटरवरतीच आलं पाहिजे. तर पहा या ठिकाणी सेंटर सेंटरवरती आल्यानंतर खालच्या साईडला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागते म्हणून खालच्या साईडला ओढून घेतलं आणि इथे आपली जी बाही आहे ती व्यवस्थित इथे मी ठेवून घेतलेली आहे. बघा या ठिकाणी आपण इथे बाही ठेवून घेणार आहोत आणि याचं कटिंग करायचं आहे. आता पाठीचा भाग बघा, इथे पाठीचा भाग कटिंग करताना जो डिझाईनचा भाग आलेला आहे तो एकदम कडेला कड आणि शोल्डरला शोल्डर एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट जुळलं पाहिजे. जर ते मागं पुढं झालं तर आपला जो ब्लाऊजचा लुक आहे तो व्यवस्थित येणार नाही. बघा या ठिकाणी आता हे भाग ठेवलेले आहेत. त्यानंतर आपली जी लेंथ आहे ब्लाऊजची त्याच्यापेक्षा डिझाईनची लेंथ कमी जास्त आहे का ते चेकआउट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे डिझाईनची लेंथ एक ते दीड इंच मोठी आहे. खालच्या साईडला ठेवलं तर खाली प्लेन दिसतं, वरच्या साईडला ठेवलं तर वरी प्लेन दिसतं. त्यासाठी तोच भाग जो आहे खालच्या साईडला अर्धा इंच ठेवायचा, वरच्या साईडला अर्धा पाव इंच ठेवायचा, म्हणजे दोन्ही साईडला थोडं थोडं झालं तर ते एकदम व्यवस्थित दिसतं आणि फिनिशिंगही व्यवस्थित दिसते. खालच्या वरच्या साईडला अजिबात खराब दिसत नाही. आणि जर आपली लेंथ कमी असेल आणि ब्लाऊजची डिझाईनची लेंथ जास्त असेल तर वरच्या साईडनं कमी करून घ्यायचं असतं, खालच्या साईडनं आहे ते व्यवस्थित ठेवायचं. आता एवढ्या कापडामध्ये बाकीचे जे पॅटर्न राहिलेले आहेत ते कसे कटिंग करायचे बघा. हा जो प्रिन्सचा गळ्याचा भाग आहे तर तो इथे मी ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर साईडचा भाग जो आहे याच्या साईडला जोडायचा, तो आता इथे कसा बसवायचा ते बघत आहे. या पद्धतीने तुम्ही चेक करून बघू शकता. इथे या पद्धतीने बसलेलं आहे, पण बघा आता कसा प्रॉब्लेम आलेला आहे. इथे आपल्याला जोड द्यावा लागेल आणि जोड जर दिला तर फिटिंगला प्रॉब्लेम येईल. या पद्धतीने बसत आहे. असं इथे ठेवलं तर खालच्या साईडला खूप मोठा असा जॉईंट येणार आहे. एवढा मोठा जॉईंट येण्याची गरज नाही आहे, छोटासा जॉईंट आला तरीही चालतो. तर इथे आपण ॲडजस्ट करू शकत नाही. मग आता काय करणार, तर हा गळ्याचा जो भाग आहे तोच एक वेळेस बाजूला हलवून घेतला बघायचा आहे. या पद्धतीने मी उलटा ठेवणार आहे.
प्रत्येक पॅटर्न या पद्धतीने चेक करून ठेवायचे असतात. तर बघा या पद्धतीने मी इथे हा भाग इथे ठेवून पाहत आहे तर एकदम व्यवस्थित बसलेला आहे. थोडासा फिटिंगकडे थोडंसं नॉर्मल कमी आहे, इथे फिटिंग मार्जिनमध्ये ॲडजस्ट होऊन जातं, पण जास्त जॉईंट येणार नाही याची काळजी घ्यायची. आता बघा हा जो राहिलेला भाग आहे तो एकदम थोडंसं याला जॉईंट पडणार आहेत आणि हा जो जॉईंट आहे तो नंतर बाहेरूनही आपल्याला दिसणार नाही, अशा पद्धतीचा छोटासा जॉईंट इथे पडणार आहे. बघा तेही बघा खूप कमी म्हणजे अर्धा ते पा पावणे इंच एवढा जॉईंट पडणार आहे, जास्त जॉईंट इथे पडणार नाही. तर या पद्धतीने आपण ॲडजस्ट करायचं आहे. आपण दुसऱ्याचं पाहून ॲडजस्ट करण्यापेक्षा स्वतःचं स्वतः काही गोष्टी ॲडजस्ट करायला शिकावं लागतं जर आपण स्टिचिंग करणार असेल तर. तर बघा आता हे आपले स्टिचिंगचे सगळे पॅटर्न मी इथे काढून घेतलेले आहेत. बटन पट्ट्या, काच बटन पट्ट्या, गोट पट्ट्या सगळं काढलेलं आहे. आता हा गळ्याचा भाग आहे, त्यानंतर हा साईड पीस साईड पीसही बाजूला ठेवलेला आहे. आता राहिला भाग आपला गळा आणि बाही, तर त्यात बाही कशी जोडायची बघा. बाही जोडताना आपण अगोदर शोल्डर सेंटरवरती ठेवून कटिंग केलेलं होतं, तरीही आपल्याला इथे सेंटरवरती ठेवणं फार गरजेचं आहे. बघा इथे सेंटरला अशा दोन खुणा केलेल्या आहेत अस्तरच्या, त्यानंतर डिझाईनच्याही डिझाईनलाही अशा खुणा करायच्या आणि सेंटरला सेंटर या पद्धतीने मॅच करून आपल्याला टिप टाकायची आहे. खालच्या साईडला अर्धा किंवा पाव इंच शिल्लक राहील असंच ठेवायचं, म्हणजे आपली जी बाही आहे ती व्यवस्थित बसेल. तर बघा याच पद्धतीने दोन्ही स्लीव्ज मी इथे जोडून घेणार आहे. इथे सेंटर काढलेलं आहे, सेंटरला सेंटर मॅच केलेलं आहे. बघा इथे असं इथे मी सेंटर मॅच करून त्यानंतर इथे टिपके टाकलेली आहे. याच पद्धतीने तुम्ही ही टाकून घेणार आहात. त्यानंतर एक्स्ट्रा जर काही खाली उरलेला कपडा असेल तर तो कट करायचा आणि त्यानंतर इथे आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने मी इथे दाबटीप टाकून घेतलेली आहे, जी की वरच्या साईडला दिसणार नाही. दोन्ही स्लीव्जला आपण इथे दाबटीप टाकून घेऊयात. तर पहा इथे मी दोन्ही स्लीव्जला दाबटीप टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर अस्तरचा भाग बाहीकडे पलटी मारायचा आणि याच्यावरती साईडला आपल्याला टिपा टाकून घ्यायच्या आहेत. टीप टाकताना कपडा कुठे गुढी वगैरे पडलेला आहे का याचीही काळजी घ्यायची आणि हातानं व्यवस्थित दाबूनच नंतर टीप टाकून घ्यायची आहे. तर टीप टाकल्यानंतर इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे तेही आपण लगेचच कट करून घेणार आहोत. तर पहा इथे मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलेलं आहे आणि या पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे. तर सेम त्याच पद्धतीने दुसरीही बाही आपल्याला बनवून घ्यायची आहे. आणि इथे स्टिचिंग करताना जर स्टोन. जर इथे हा जो ब्लाऊज आहे याच्यामध्ये स्टोनचं काम खूप कमी आहे, स्टिचिंगमध्ये अजिबात आडवं येत नाही. जर स्टोनचं काम असेल तर ते आपल्याला कट क अगोदर त्या स्टिचिंगच्या जागेवरचे स्टोन काढून घेणं फार गरजेचं आहे. इथे स्टोनपेक्षा टिकलीचं काम जास्त आहे, मग इथे स्टिचिंगला प्रॉब्लेम येत नाही. तर बघा आता इथे आपले जो भाग आहे पाठीचा, याचा जो गळा आहे एक साईडनं ड्रॉ करून घेतलेला होता, दुसऱ्या साईडचाही आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर पहा या पद्धतीने घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे डिझाईनचं सेंटर काढायचं आहे. इथे सहा ला सात लाईन आहेत, तर तीन या साईडला, तीन या साईडला आणि सेंटरची खूण केलेली आहे. सेम पाठीलाही त्याच पद्धतीने आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे आणि सेंटरला सेंटर मॅच करून आपल्याला इथे टिप टाकायची आहे. इथे एक इंच खालच्या साईडला मी एक्स्ट्रा घेतलेलं होतं, कारण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आणि अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा असावा, किंवा वरच्या साईडला अर्धा इंच सोडलं आणि खालच्या साईडला अर्धा इंच सोडलं, त्यामुळे इथे मी एक इंचाचं मार्जिन सोडलं होतं. एक्स्ट्राचं फॅब्रिक जे तिरकं वगैरे असेल ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता जी गळ्याचा आपण आकार दिलेला होता तिथे आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी गळ्याचा आकार देऊन घेतलेला होता, याच्यावरती या पद्धतीने पूर्ण राऊंड शेपमध्ये टिप टाकायची आहे. तर मी इथे राऊंड शेपमध्ये टिप टाकून घेत आहे. बघा अशा प्रकारे इथे मी राऊंड शेपमध्ये टिप टाकत आहे आणि त्यानंतर टिप टाकल्यानंतर हे मधलं जे फॅब्रिक आहे गळ्याच्या तर ते कट करून घ्यायचं आहे. म्हणजे मग आपल्याला इथे गळ्याला गोट द्यायचा नाही, पलटी टाकायची आहे, कारण इथे कपडा कमी होता. जर कपडा जास्त असेल तर तुम्ही गोट दिला तरीही चालतं. तर या पद्धतीने कट मारून आपल्याला इथे कपडा पलटी मारून घ्यायचा आहे आणि कपडा पलटी मारल्यानंतर साईडला आपल्याला इथे दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर पहा या पद्धतीने मी साईडला दाबटीप टाकून घेत आहे. अशा प्रकारे इथे दाबटीप मी टाकणार आहे. पूर्ण राऊंड शेपमध्ये दाबटीप टाकायची आहे. तर मी इथे राऊंडला पूर्ण गळ्याला इथे दाबटीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे कमरेचीही लगेचच दाबटीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे कमरेला दाबटीप टाकल्यानंतर साईडला पूर्ण जे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं तर ते जोडून घ्यायचं आहे. म्हणजे इथे आपल्याला अस्तर आणि पीस वेगळा करायला सोपं जाईल. या पद्धतीने असं साईडने जोडून घ्यायचं आहे. तर मी इथे साईडने पूर्ण जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेणार आहोत. तर पहा या ठिकाणी मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर लगेचच बघा डिझाईनचा लुक बघा किती व्यवस्थित आलेला आहे. तर इथे आता आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर टक्सच्या खुणा आपण लगेच करून घ्यायच्या आणि टक्सही लगेच टाकून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडच्या डिझाईन ज्या आहेत दोन्ही एकत्र याव्यात यासाठी इथे प्रेस करून घ्यायचं हाताने आणि इथे आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर बघा इथे या पद्धतीने लॉक करून टक्स टाकून घेतलेला आहे एक साईडचा, दुसऱ्या साईडचाही सेम त्याच पद्धतीने आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे.
इथे मी दुसऱ्या साईडचाही टक्स टाकून घेतलेला आहे. आता बघा इथे पाठीचा भाग पूर्णपणे रेडी आहे. हा एक्स्ट्राचा भाग शिलाई मार्जिनमध्ये जाईल आणि डिझाईन बघा किती व्यवस्थित इथे जोडण्यात आलेली आहे. बाहीचीही डिझाईन खूप छान इथे झालेली आहेत, दोन्हीही सारख्याच झालेल्या आहेत. तर या पद्धतीने मी जोडून घेतलेलं आहे. तर बघा आता हे एक्स्ट्राचे फॅब्रिक जे आहे जसं आपण रेग्युलर ब्लाऊज शिवतो त्या पद्धतीने शिवून घ्या.